आरसीबी पुन्हा जिंकता जिंकता हरली. चेस मास्टर म्हणून ख्याती असलेल्या आरसीबीला अनेक सामन्यानंतर पुन्हा एकदा चेस करण्याची संधी मिळाली होती. विराटनं फाफनं खराब सुरुवात करून दिल्यानंतरही will jack आणि रजत पाटीदार यांनी सामन्यात जीव ओतला. मात्र आंद्रे रसेलनं आरसीबीच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं. हरणाऱ्या आरसीबीसाठी कर्ण शर्मानं शेवटच्या स्टार फलंदाजाला लाजवेल असं काम केलं. मात्र शेवटी बॉलरच तो फिनिशिंग टच देण्यामध्ये थोडा कमी पडला. KKRच्या 223 धावांचा पाठलाग करताना आरसीबीनं 3 षटकात 2 बाद 35 धावा अशी सुरुवात केली. त्यानंतर will jack आणि रजत पाटीदार यांनी षटकारांचा आणि चौकारांचा रतीबच लावला. विलनं 32 चेंडूमध्ये 55 तर पाटीदारनं 23 चेंडूमध्ये 52 धावा ठोकल्या. या दोघांनी 8 षटकातच शतकी भागीदारी रचली. त्यामुळे आरसीबीनं 11 षटकात 137 धावांवर मजल मारली. मात्र आंद्रे रसेल नावाच्या वादळानं विल आणि पाटीदार या दोघांची एकाच षटकात शिकार पाडत पारडं पुन्हा KKRच्या बाजूने झुकवलं. रजत आणि विलला अर्धशतकानंतर मोठी खेळी करण्यात अपयश आलं. त्यानंतर ग्रीन आणि महिपाल देखील स्वस्तात माघारी परतले. आता सामन्यावर KKRची पकड मजबूत झाली होती. तसं प्रभू सरदेसाईनं फटकेबाजी केली. सामना जवळजवळ आणला, मात्र त्याला मोठी खेळी करण्यात अपयश आलं. दिनेश कार्तिक देखील क्रीजवर होता. त्यानेही 18 चेंडूमध्ये 25 धावा केल्या. मात्र अपेक्षित स्ट्राईक रेट काही त्याला राखता आला नाही. सामना जिंकण्यासाठी आरसीबीला 7 चेंडूमध्ये 21 धावांची गरज होती. त्यावेळी रसेलनं कार्तिकची रवानगी पॅव्हेलियनमध्ये केली. कार्तिक धावबाद झाल्यानंतर आरसीबीच्या चाहत्यांनी आशा सोडून दिली होती. मात्र मैदान सोडणाऱ्या चाहत्यांना Karn Sharma नावाच्या एका गोलंदाजानं मागं फिरायला भाग पाडलं. सामना जिंकायला 6 चेंडूमध्ये 21 धावांची गरज. कार्तिकही पॅव्हेलियनमध्ये पोहोचलेला. त्यात समोर मिचेल स्टार्क सारखा आग ओकणारा गोलंदाज होता. मात्र कर्ण शर्मानं या स्टार्कची खांडोळी करून टाकली. पहिल्या चेंडूवर षटकार मारत कर्ण शर्मानं सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधलं. सर्वांना वाटलं चुकून षटकार गेला की काय, मात्र यात कर्ण शर्मानं तिसऱ्या आणि चौथ्या चेंडूवर सलग 2 षटकार मारत स्टार्कचा सगळा स्टारडम घालून टाकला. आरसीबी आता सामना जिंकण्याच्या स्थितीमध्ये होते. 2 चेंडूमध्ये 3 धावांची गरज होती, पण आरसीबीचं नशीबच फाटकं. Karn Sharma 5व्या चेंडूवर बाद झाला आणि पुढच्या चेंडूवर सामना टाय करण्यासाठी आटापिटा करणारा फर्ग्युसन देखील धावबाद झाला. KKRनं सामना अवघ्या 1 धावेनं जिंकला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.